Navi Mumbai पोलीस दलापाठोपाठ महानगरपालिकेत देखील अंतर्गत बदल्यांचे वारे वाहू लागले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी सोमवारी उशिरा तब्बल एकशे वीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या काळात स्थगित केलेल्या बदल्यांचाही समावेश आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अंतर्गत बदल्या करण्यात आल्या असून यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी ते सफाई कामगारांपर्यंत बदल्या करण्यात आल्या आहेत. दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अजय गडदे यांच्याकडे सध्या असलेल्या सार्वजनिक रुग्णालय वाशी कोविड संपूर्ण कामकाज नियंत्रित करण्याचे काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त अतिक्रमण विभागाचे सहाय्यक आयुक्त म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. याबरोबरच महसूल आणि वन विभागाच्या कक्ष अधिकारी ऋतुजा गवळी यांना नवी मुंबई महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून प्रतिनियुक्त करण्यात आले असून त्यांना आयुक्तांनी उद्यान आणि वृक्ष प्राधिकरण विभागात सहाय्यक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर सध्या उद्यान आणि वृक्ष प्राधिकरण विभागात सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत असलेले जयंत जावडेकर यांची घनकचरा व्यवस्थापन विभागात बदली करण्यात आली आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागातील मुख्य स्वच्छता अधिकारी हे पद गेल्या काही दिवसांपासून रिक्त होते. या ठिकाणी अनेक स्वच्छता अधिकारी या पदाच्या पदाचा कार्यभार मिळवण्याकरता स्पर्धेत होते. त्यापैकी आता सतीश संधी यांची या ठिकाणी वर्णी लागली आहे. करारावरील शिपाई तेवीस, उपअभियंता पाच, कनिष्ठ अभियंता सात, डॉक्टर सहा, स्वच्छता अधिकारी चार, लिपिक एक, वैद्यकीय समाजसेवक दोन, परिचारिका एक, शाखा अभियंता एक, सहाय्यक आयुक्त एक, नवीन एक, सफाई कामगार अठरा, स्वच्छता निरीक्षक चौदा, शिपाई पस्तीस अशा एकूण एकशे वीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.